निर्भीड पत्रकार रोहित जाधव यांना भीमक्रांती सोशल फाउंडेशन हरोली यांच्या वतीने महाराष्ट्र प्रेरणा आदर्श युवा पत्रकार पुरस्काराने सन्मानित. सर्वसामान्य कुटुंबातील युवा तडफदार व्यक्तिमत्व म्हणजे शिरोळ तालुक्यात अगदी कमी वयामध्ये पत्रकार क्षेत्रामध्ये आपलं नाव लौकिक करणारे पत्रकार म्हणजे निर्भीड पत्रकार रोहित जाधव. रोखठोक आणि सडेतोड बातमी लावणे यामुळे शिरोळ तालुक्यात त्यांना निर्भीड पत्रकार म्हणून ओळखले जाते. कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपल्या लेखणीतून सर्वसामान्य जनतेसाठी ते कार्य करत आहेत. अगदी कमी वयामध्ये पत्रकार क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतल्यामुळे अनेक सामाजिक राजकीय क्षेत्रातून त्यांना विविध पुरस्कार मिळाले आहेत. खरंच जिद्द असेल तर कोणत्याही परिस्थितीवर मात करता येते हे त्यांनी दाखवून दिले आहे. पत्रकार क्षेत्रामध्ये निर्भीड व रोखठोकपणे बातम्या जनतेसमोर ते मांडत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन निर्भीड पत्रकार रोहित जाधव यांना भीमक्रांती सोशल फाउंडेशन हरोली संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब कांबळे यांनी जाधव यांची या पुरस्कारासाठी निवड केली आणि निर्भीड पत्रकार रोहित जाधव यांना भीमक्रांती सोशल फाउंडेशन हरोली यांच्या वतीने महाराष्ट्र प्रेरणा आदर्श युवा पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार सोहळा दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी येथील समाजवादी प्रमोदे प्रबोधिनी हॉलमध्ये घेण्यात आला. या पुरस्कार सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक कुराडे प्राचा सुरेश कुराडे प्राचार्य व साहित्यिक गडहिंग्लज, कार्यक्रमाचे उद्घाटक विद्याधर अमृत गस्ते, तर पुरस्कार वितरण आमदार मदनलाल कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी advocate Manoj Patil, advocate Mumbai high court Anjali Akade, cine अभिनेत्री दगडू माने, ज्येष्ठ पत्रकार अभिनेते राजू प्रधान, नाट्यकला अभिनेते उत्तम सोनवणे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड पत्रकार रोहित जाधव यांना अगदी कमी वयामध्ये इतके पुरस्कार मिळत आहेत, यामुळे शिरोळ तालुक्यातील तालुक्यात त्यांचे कौतुक होत आहे.
विविध क्षेत्रातल्या ज्यांनी आपलं स्वतःचं वेगळेपण जपलेलं आहे, आपल्या कामाचं वेगळेपण केलेलं आहे, अशा तुम्हा सारख्या सर्व महनीय व्यक्तींचा आज हा पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम आहे. त्या निमित्तानं विचार मंचावर उपस्थित असणाऱ्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय शिरोळकर साहेब, त्याचबरोबर सातत्यानं या कार्यक्रमासाठी एक अतिशय महत्त्वाचं पाठबळ देणारे जालन्याचे माजी आमदार आदरणीय कुलकर्णी साहेब, सुरुवातीपासूनच या पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमामध्ये.
तुमचं घ्यायचं का? मी उत्तम सर, मी फक्त मोबाईल तुमच्या इथे.
तसंच आमच्या वेळोवेळी कार्यक्रम येणाऱ्या युवा महिला आदरणीय अंजलीताई आकळे या सांगलीच्या आहेत. चांगलं आहे त्यांच्याकडं नृत्यांगनाची कला, अनेक कलाकारांचं, युवा युवतींचं त्यांच्याकडं संघटन कौशल्य चांगलं आहे आणि तेही या ठिकाणी आवर्जून आपल्या कार्यक्रमाला हजर झाले आहेत आणि त्यांनी आपल्या ह्याच्यामध्ये विराजमान व्हावं.
तसंच.
बाळासाहेब कांबळे साहेब यांच्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून सुरू असते. मी फारसा वेळ घेणार नाही, केवळ तीन मिनिटात मी तुम्हाला सांगू इच्छितो की विचारपीठावरील एक दिग्गज मान्यवर आहे. ज्या समाजामध्ये आपण कला क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात असेल किंवा आमच्या भगिनी, महिला भगिनी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असताना हा पुरस्कार स्वीकारता येत असतो. समाज एक कर्तृत्ववान व्यक्तींचा गौरव करत असतो, परंतु बाळासाहेब कांबळेचं एक वैशिष्ट्य आहे, हे प्रस्ताव मागवत नाही, हे पुरस्कार व्यक्तीपर्यंत जातात, ते शोधतात, त्यांची माहिती घेतात आणि मग त्याला सांगतात की तुम्हाला मी पुरस्कार देणार आहोत.